बऱ्याचदा ना आपल्याला असं दिसतं की बरेच उद्योजक आपल्या परीने ना आपले आपले कस्टमर शोधत असतात आणि that is like fishing, म्हणजे आपण एक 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 कस्टमर जोडत असतो. पण जर आपण सिमिलर सायकोलॉजीचे कस्टमर एकत्र बघितले तर असे दुसरे कुठले प्रोडक्ट्स आहेत तिकडे पण ते लोक आपलेच कस्टमर अवेलेबल आहेत, म्हणजे जसं Look alike customer म्हणजे जसं रेस्टॉरंटच्या पुढे एक पानवाला असतो, म्हणजे रेस्टॉरंटमध्ये खाणार आणि नंतर घेऊन पान खाणार, कारण दोघांचे कस्टमर सेम आहेत.
Look alike customers.
चहावाल्याच्या बाजूलाच वडापाववाला असतो की वडापाव खाल्ल्यानंतर माणूस चहा पिणार. तर कस्टमर सायकोलॉजी सिमिलर आहेत अशा बिझनेसनी एकत्र येऊन हे जे Collaboration हल्ली करतात, so how important is collaborating with the right products, ज्यांचे कस्टमर आणि माझे कस्टमर सेम असू शकतात, या कोलॅबरेशननी किती फास्ट ग्रोथ होऊ शकते?
जबरदस्त फास्ट ग्रोथ होऊ शकते. म्हणून तर आपण मॉलमध्ये सगळे चांगले ब्रँड्स एकत्र येतात. That is nothing but creating an ecosystem. कारण ह्या ब्रँडचा खरीदार त्या ब्रँडचा खरीदार असतो, त्या ब्रँडचा खरीदार त्या रेस्टॉरंटमध्ये जातो, त्या रेस्टॉरंटमध्ये जाणारा माणूस त्या टाईपची घड्याळं विकत घेतो. म्हणून मॉलमध्ये जर तुम्ही पाहिलं किंवा फूड कोर्टमध्ये तुम्ही जर पाहिलं तर they are building an ecosystem. म्हणजे फुटफॉल तुम्ही जे क्रिएट करता ना, त्या फुटफॉलला तुमचे स्वतःच्या पैशाचे खर्च होत नाही. म्हणजे you are one of the part of the spend mechanism to create footfalls, to create advertising, to bring the audiences to the place. म्हणून मॉल कल्चर चांगला चालतो. High street is another format of open mall. High street म्हणजे एका लाईनीमध्ये सगळी चांगली चांगली दुकानं असतात, जसं ज्याला आपण खाऊ गल्ली म्हणतो, किंवा हाय स्ट्रीट म्हणजे बांद्रा लिंकिंग रोड, सगळे मोठे मोठे brand, that is an open mall.
खाऊ गल्ली म्हणतो आपण.
एक मॉल कसा असतो? Covered infrastructure, air condition covered infrastructure, जिथे तुम्ही एकदा शिरलात की तुम्हाला सगळी दुकानं एकत्र मिळतात. पण काही लोकांना मॉलमध्ये जायला नाही आवडत, तर त्याच्यामुळे हाय स्ट्रीट कल्चर जे परदेशी फार फेमस आहे ते देखील आज भारतामध्ये एकदम पॉप्युलर व्हायला सुरू झालेले आहेत. मुंबईला, पुण्याला, नागपूरला लोक हाय स्ट्रीट क्रिएट करायला लागलेले आहेत. मोठे मोठे ब्रँड्स जे बाजू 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 बाजूला सगळे टॉप क्वालिटीचे ब्रँड्स येतात, त्यांच्या बाजूला प्रीमियम आईस्क्रीम स्टोर्स येतात, प्रीमियम रेस्टॉरंट्स येतात, प्रीमियम ज्वेलर्स येतात. तर they are creating a open market area where people go for shopping. जसं बोरिवलीला ते दागिनेवाले सगळे एका लाईनीमध्ये LT रोडवर आहेत, सगळे सोनार तुम्हाला तिकडे भेटतात.
एका लाईनमध्ये. हो.
झवेरी बाजारला सगळे सोनार तुम्हाला एकत्र भेटायचे. तर this kind of high street culture is also being created आणि this is mutual benefit. म्हणजे माझ्या कष्टाने तुम्हाला फायदा होतो, तुमच्या कष्टाने मला फायदा होतो. कष्ट म्हणजे जे तुम्ही पैसे खर्च केलेत आणि ते पैसे नक्कीच तुम्ही कष्टानेच कमवलेले आहेत, तर मार्केटिंगचा कॉमन बेनिफिट होतो सगळ्यांना.
मार्केटिंग.
तर अशा टाईपचं कल्चर सुद्धा डेव्हलप झालेलं आहे, ज्याला कॉमन बेनिफिटमध्ये बेनिफिट होतो. आता एका काळाला मी सेंट अँजेलोस कम्प्युटर्स लिमिटेड चालवायचो, तर माझं क्लास निवडायची पद्धत अशी होती की जिथे सगळ्यात जास्ती कम्प्युटर क्लासेस असायचे मी तिथेच जाऊन जागा विकत घ्यायचो भाड्यावर. म्हणजे जागा मी भाड्यावर घ्यायचो, त्याचं भाडं जास्ती असायचं.
दोन टाईपचे लोक आहेत. ते एक पद्धतीचा माणूस काय म्हणतो, एक एंटरप्रेन्योर काय म्हणतो, इथे भरपूर कॉम्पिटिशन आहे, इथे दुकान उघडायला नको, कुठेतरी लांब उघडायचं, आणि त्याचं यश फार स्लो वेगाने चालतं. पण एखादा असा व्यक्ती असतो जो थिक ऑफ कॉम्पिटिशनमध्ये जाऊन बसतो आणि फास्ट ग्रो करतो. का? कारण इतर लोकांच्या कष्टाचा फायदा त्याला होतो. It is just catching like a Mumbai local ट्रेनमध्ये जर मी उभा राहिलो, आता मी पेलवान नाही आहे 50 लोकांना अडवण्यासाठी, पण मी हलका आहे 50 लोकांना मला उचलून आतमध्ये घेऊन जाण्यासाठी. जी गर्दी तुम्हाला लोटून आतमध्ये घेऊन जाते त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त डायरेक्शन द्यावं लागतं की तुम्ही आतमध्ये शिरता. That is the advantage of being amongst competition. त्यांच्या ताकदीचा फायदा तुम्हाला होतो आणि तुमचा धंदा वाढू शकतो. जरी त्याचं प्रीमियम द्यायचं असलं ना, तरी be amongst the most successful brands around you and automatically you will be chosen by their customers.